रात्री मेसेज आला होता की वॉर डिक्लेअर झालेलं आहे आणि पेट्रोल पंप्स बंद होणार आहेत, मग त्याच्यामुळे पेट्रोल भरून घ्या.
आम्हाला न्यूजमध्ये किंवा सोशल मीडियावर एक मेसेज फिरतोय की पेट्रोल पंप बंद होणार आहे, तर पेट्रोल भरून ठेवा. कालही माझ्या 12 वाजता मित्राचा कॉल आला मला की उद्या पेट्रोल पूर्ण भरून ठेवा, फुल टाकी करा, पेट्रोल पंप कदाचित बंद होऊ शकतात.
भारत पाकिस्तानमध्ये सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच पार्श्वभूमीवर सध्या सोशल मीडियावर वेगवेगळे मेसेज व्हायरल होत आहेत. यामध्येच घरातील अन्नसाठा असेल, त्यासोबतच गाडीतील इंधन असेल तर ते भरून ठेवा असे मेसेजेस जे आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. मात्र अशी खरंच काही परिस्थिती आहे का, तर ह्याचंच आम्ही रियालिटी चेक जो आहे तो दाखवण्यासाठी आपण पुण्यातील नवी पेठमध्ये असणारा जो भारत पेट्रोल पंप आहे तर तिथे आहोत. पुणे शहरात अशी काही परिस्थिती नाही आहे. पुणे शहरात नियमित जी गर्दी असते तर तीच गर्दी पाहायला मिळते, वेगळी अशी काही गर्दी पाहायला मिळत नाहीये. मुंबईमधली मात्र परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, कारण इंधनाचा साठा जो आहे तो अपुरा आहे किंवा तो पुरणार नाही असे मेसेजेस सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत आणि त्यामुळे सध्या तुम्ही तुमच्या गाडीमध्ये इंधन पूर्ण भरून ठेवा असे मेसेजेस येतात. मात्र हे पूर्ण चुकीचं आहे. याच्या संदर्भातलं स्पष्टीकरण सध्या इंडियन ऑइलकडून दिलं जात आहे. कुठलाही साठा आपल्याकडे इंधनाचा कमी नाही आहे, देशभरात पुरेल इतका साठा आपल्याकडे इंधनाचा आहे अशा प्रकारचं स्पष्टीकरण इंडियन ऑइलकडून देण्यात आलेलं आहे. कुठलीही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तरीसुद्धा पुरेसा इंधनाचा साठा आपल्याकडे आहे असं इंडियन ऑइलकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. नियमित जी गर्दी असते तीच आपल्याला पुणे शहरात सध्या पाहायला मिळते. पुण्यातील काही पेट्रोल पंपवर गर्दी आहे, मात्र काही पेट्रोल पंपवर याचा काही आपल्याला इफेक्ट दिसत नाहीये. मात्र हे जे अशा प्रकारचे मेसेजेस आहेत तर यांना असे मेसेजेस पाहून कोणीही पॅनिक होऊ नका अशा प्रकारचं आव्हान सुद्धा इंडियन ऑइल असेल त्यासोबतच महाराष्ट्र शासनाकडून करण्यात आलेलं आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.